तर आणखी एक मोठी बातमी समोर येते. मुंबईतल्या दोन हजार सहाच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात मुंबई कोर्टाचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं स्थगित केलाय. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, स्थगित करण्यात आलेला आहे मुंबई कोर्टाचा निकाल, काय अधिक माहिती?
बिलकुल, आणि महाराष्ट्र सरकारला या संदर्भामध्ये नोटीस सुद्धा बजावण्यात आलेला आहे. आता यापुढे महाराष्ट्र सरकारचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं जाणार आहे. महाराष्ट्र सरकारने तुषार मेहता यांनी विनंती केली होती की या संपूर्ण प्रकरणामध्ये दखल देणे गरजेचं आहे. आपल्याला माहित आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं की आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत. उच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये जे आरोपी होते त्यांना त्यांची निर्दोष सुटका केली होती, कारण त्या संदर्भामध्ये पुरावे जे ते मिळाले नव्हते. परंतु त्या विरोधामध्ये महाराष्ट्र सरकार आता सुप्रीम कोर्टामध्ये आलेला आहे. विनंती केली होती की त्या आदेशाला स्थगिती द्यावी, परंतु सुप्रीम कोर्टाने विचारलं की <clears throat> उच्च न्यायालयाने असा आदेश दिलेला आहे, परंतु हे नक्की आहे की उच्च न्यायालयाचे आदेश जे असतात, निर्णय जे असतात ते नेहमीच मिसाल बनत नाहीत, म्हणजेच की आदर्श असतात अशातला भाग नाही, त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी असू असू शकते, त्यामध्ये सुद्धा पुन्हा पुनर्विचार केला जाऊ शकतो. आणि म्हणूनच मग सुप्रीम कोर्टाने दखल घेतलेली आहे, महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये जे आता सुप्रीम कोर्ट ऐकून घेण्यासाठी तयार झालेला आहे आणि स्थगिती देण्यात आलेली आहे हायकोर्टाच्या या निर्णयाला. त्यामुळे ज्यांची निर्दोष मुक्तता केली गेली होती त्यांना त्यांच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये जी आहे ती सुनावणी केली जाणार आहे.
नक्कीच, ज्या अकरा आरोपींची सुटका सांगितलेली होती त्यांची सुद्धा आता स्थगिती सांगण्यात आलेली आहे. सगळं ते तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.